चार ते पाच महिन्यामध्ये सेंटर ऑफ एक्सिलन्स कोपोली पो या ठिकाणी जे सुरू होईल त्यासाठी खूप शुभेच्छा आणि ही ट्रीटमेंट लोकांना अफोर्डेबल व्हावी यासाठी या आणि ॲक्सेसेबल पण असावे यासाठी टाटा मेमोरियल सेंटरचा रिसर्च आणि सेंटर ऑफ एक्सलन्स यासाठी खूप खूप शुभेच्छा की आत्ताच्या घडीला की आय इंटिग्रेशन जो सुरू आहे ट्रीटमेंट आपण ज्याला म्हणतोय की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर हे आयुर्वेदामध्ये सुधोतीत म्हटले डायरेक्टली एका शब्दात मी आयुर्वेदात बरा होतो हे म्हणण्यापेक्षा आयुर्वेदाच्या मेडिसिनचा रिसर्च या ठिकाणी सुरू आहे ट्रेडिशनल इंटिग्रेटिव्ह मेडिसिन्स टू पॉईंट ओ हा कार्यक्रम जो आयुष सेंटर ऑफ एक्सलन्स ॲडव्हान्स सेंटर फॉर द ट्रीटमेंट रिसर्च अँड एड्युकेशन कॅन्सर टाटा मेमोरियल सेंटर आणि इन कॉलॅबरेशन विथ द सार्स सेंट्रल आयुर्वेदा रिसर्च इन्स्टिट्यूट मुंबई सपोर्टेड बाय द मिनिस्ट्री ऑफ आयुष गवर्नमेंट ऑफ इंडिया यांनी आयोजित केला होता या कार्यक्रमाला जो रिसर्च स्टडी इन इंटिग्रेशन ऑफ द आयुर्वेदा ह्याच्यावरती ऑलरेडी सुरू आहे त्याच्यावरती तीन दिवसाची चर्चा त्यांनी घडवून आणली त्याबद्दल सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन आणि इट इज अ वन ऑफ द बेस्ट इनिशिएटिव्स आणि सेंटर ऑफ ॲक्सिलन्स यासाठी गवर्मेंट ऑफ इंडियाकडून अप्रॉक्सिमेटली थ्री हंड्रेड क्रोड्स ऑफ रुपीज टाटा मेमोरियल सेंटर ह्यांच्यासाठी दिलेले आहेत आय थिंक इन अनादर एक चार ते पाच महिन्यामध्ये सेंटर ऑफ ॲक्सिलन्स खोपोली या ठिकाणी जे सुरू होईल त्यासाठी खूप खूप शुभेच्छा कॅन्सरची ट्रीटमेंट लोकांना अफोर्डेबल पद्धतीने व्हावी आणि इट इज एन रिसर्च बेस्ड आणि इंटिग्रेशनसुद्धा जरी असेल म्हणजे ट्रेडिशनल मेडिसिन जरी यूज करायचं असेल तरी तो रिसर्च बेज असेल आणि जेव्हा टाटासारखी इन्स्टिट्यूट त्यांच्याबरोबर रिसर्च बेजमध्ये काम करते डेफिनेटली पीपल विल बिलीव्ह फॉर दिस रिसर्च आणि हे ट्रीटमेंट लोकांना ॲफोर्डेबल व्हावी यासाठी आणि ॲक्सेसेबल पण असावे यासाठी टाटा मेमोरियल सेंटरचा रिसर्च आणि सेंटर ऑफ एक्सलन्स यासाठी खूप खूप शुभेच्छा मी एकच सांगेन की आत्ताच्या घडीला की इंटिग्रेशन जो सुरू आहे ट्रीटमेंट आपण ज्याला म्हणतोय की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर हे आयुर्वेदामध्ये सदोतीत म्हटलं नाही डायरेक्टली एका शब्दात मी आयुर्वेदात बरा होतो हे म्हणण्यापेक्षा आयुर्वेदाच्या मेडिसिनचा रिसर्च तो या ठिकाणी सुरू आहे खूप काही आपल्याला सांगू शकेन की त्याचमुळे आपण आयुर्वेदामध्ये स्वासच स्वास्थवृत्तम जे सांगितलेलं आहे कॅन्सर होऊ नये म्हणून कितीतरी उपाय जे सांगितलेले आहेत ते जरी केले तर कॅन्सर होणार पण नाही आहे इट इज एन प्रिव्हेन्शन इट इज बेटर ट्रीटमेंट झाल्यानंतर त्याची काय काळजी घ्यावी आणि मग त्याच्यानंतरच्या पुढे रिसर्च यासाठी हा रिसर्च सुरू आहे गोव्यामध्ये पर्यटकांची संख्या कमी झाली गोव्यामध्ये पर्यटकांची संख्या कमी झालेली नाही आहे फक्त एटी दॅन सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात ते कमी झालेली आहे म्हणून दाखवतात आजही गोव्यामध्ये गेले ते सगळे हॉटेल्स एटी पर्सेंट फूड्स आपल्याला मिळेल आणि नाव वी आर प्रोमोटिंग द वेलनेस टुरिझम इन द स्टेट ऑफ गोवा